धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याबाबत पहिल्यांदाच अजित पवारांचं मोठं वक्तव्य, म्हणाले, मीही राजीनामा दिला होता. बीड येथील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात राज्याचे मंत्री धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय वाल्मिक कराड याला अटक करण्यात आली आहे. वाल्मिक कराडशी असलेल्या संबंधांवरून धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी करण्यात आली. त्याशिवाय विरोधकांनी काही भ्रष्टाचाराच्या प्रकरणांचा आरोप करत धनंजय मुंडे यांना राजीनाम्यासाठी घेरलं आहे. आता उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याबाबत महत्त्वाचं भाष्य केलं आहे. सिंचन घोटाळ्याच्या आरोपानंतर मी सुद्धा राजीनामा दिला होता, असं सूचक वक्तव्य ajitpawar यांनी केलं आहे. आता अजित पवारांच्या वक्तव्यानंतर धनंजय मुंडे नेमकं कोणता पाऊल उचलणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. ajitpawar म्हणाले की मुख्यमंत्री devendrafadnavis, उपमुख्यमंत्री eknathshinde यांनी मी सांगितलंय की जी घटना बीडला घडली ती अतिशय निंदनीय आहे. माणुसकीला काळे फासणारी ती घटना आहे. त्यामुळे त्यात जे कोणी दोषी असतील त्यांना शासन केलंच जाईल, कोणालाही सोडलं जाणार नाही. मुख्यमंत्र्यांनी त्वरित SIT, CID नेमलेली आहे. न्यायालयीन चौकशी देखील सुरू आहे. ajitpawar पुढे म्हणाले की एखाद्यावर आरोप सिद्ध झाला किंवा चौकशीमध्ये देखील नाव आलं तर आपण कारवाई करणार आहोत. माझ्यावर सिंचन घोटाळ्याचे आरोप झाले तेव्हा मी राजीनामा दिला होता, कारण माझ्या बुद्धीला ते पटलं नाही. मी स्वच्छ पद्धतीनं काम केलं होतं. मी गेल्या 34 वर्षांपासून अनेक खाती सांभाळली आहेत. 1992 सालापासून आजपर्यंत काम करताना मला देखील बदनाम करण्यात आलं. माझी जनमानसात प्रतिमा मलिन करण्यात आली. त्या बातम्या बघितल्यानंतर मला वाटलं की आपण इतक्या व्यवस्थितपणे काम करत असताना आरोप होत आहेत. त्यानंतर मी राजीनामा दिला होता. तर काही जणांवर न्यायालयाने ताशेरे ओढले, तर काही नेत्यांनी राजीनामे दिलेले आहेत. मात्र आत्ताची परिस्थिती वेगळी आहे. या प्रकरणात आम्ही म्हणतोय की दोषी जे असतील त्यांच्यावर कारवाई होईल. धनंजय मुंडे हे राजीनामा देण्याची नैतिकता का दाखवत नाहीत असं विचारलं असता हा प्रश्न आपण धनंजय मुंडे यांना विचारा. त्यांचं म्हणणं आहे की यात माझा काही संबंध नाही. मुख्यमंत्र्यांनी देखील सांगितले जो दोषी असेल त्याच्यावर कारवाई होईल. आम्ही अजिबात कोणाला वाचवणार नाही. आम्ही कोणाला वाचवण्याकरिता आम्हाला जनतेनं 237 आमदार निवडून दिलेले नाहीत. आम्हाला चांगलं काम करण्यासाठी निवडून दिलेलं आहे. त्या पद्धतीनं आम्ही चांगलं काम करणार आहोत, असं ajitpawar यांनी म्हटलेलं आहे.
जर सिद्ध झाला किंवा चौकशीमध्ये देखील ते सुई तिथपर्यंत पोचली तरच आपण त्याच्याबद्दलची कारवाई करणार ना. काही जण आता तुम्ही प्रश्न विचारला, मग ajitpawar पाठीमागं 2010च्या का 11च्या दरम्यान तुमच्यावर सिंचनाच्या बद्दलचे जे आरोप झाले त्यावेळेस तुम्ही स्वतः राजीनामा दिला. जो तो स्वतःचा निर्णय, त्यावेळेस माझ्या सद्विवेक बुद्धीला मला ते पटलं नाही.
Bureau report, SBN Marathi, Beed.